मतदार याद्या म्हणजे लोकशाहीचा पाया, पण जर हाच पाया हलवला गेला तर लोकशाही कशी उभी राहील? आज महाराष्ट्रात आणि देशभरात एकच प्रश्न चर्चेत आहे, मतदार याद्या खरंच मॅनेज केल्या जात आहेत का? निवडणूक आयोग जो देशाच्या लोकशाहीचा सर्वोच्च रक्षक मानला जातो, त्याची भूमिका इतकी धूसर का झाली आहे? शरद पवारांपासून राहुल गांधींपर्यंत आणि स्थानिक आमदारांपासून सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत सगळ्यांनी मिळून जे आरोप केलेत ते केवळ राजकीय नाहीत, तर थेट लोकशाहीच्या अस्तित्वावर बोट ठेवणार आहेत. आज पवार म्हणतात सत्ताधाऱ्यांच्या घरी बसून प्रभाग रचना ठरते, तर दुसरीकडे राहुल गांधी सांगतात मत चोरी थांबवा म्हणून. बिहारपासून महाराष्ट्रापर्यंत एकच सूर, लोकशाहीला धक्का बसतोय. या सर्व घडामोडींमध्ये उपराष्ट्रपती निवडणुकीचा राजकीय नाट्यपूर्ण तुकडाही जोडला गेलाय. देवेंद्र फडणवीसांचा फोन, शरद पवारांचा नकार आणि झारखंडमधील हेमंत सोरेन प्रकरणाची आठवण, हे सगळं जणू एका चित्रपटाचं दृश्य वाटतंय. खरा प्रश्न आहे, मतदारांची यादी कोण ठरवतं, सरकार की निवडणूक आयोग? आणि जर मतदार याद्या व्यवस्थित मॅनेज होत असतील तर आपण लोकशाहीत राहतो की बनावट लोकशाहीत? चला या संपूर्ण घडामोडीवर टाकूया सखोल नजर. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. भारतीय लोकशाहीची ताकद मतदारांमध्ये. निवडणूक आयोगावर संविधानानं जबाबदारी टाकली आहे की निवडणुका पारदर्शक आणि निष्पक्ष व्हाव्यात म्हणून. पण अलीकडच्या काळात मतदार याद्यांबाबत अनेक संशय व्यक्त होऊ लागलेत. मतदारांची नावे गहाळ होणं, काही ठिकाणी एकाच नावाची व्यक्ती दोनदा दिसणे, तर काही ठिकाणी एका घरातील 5 पैकी 2 जणांची नावं असणे, अशा तक्रारी सतत वाढत चालल्या. याच मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी धडाकेबाज भूमिका घेतली. मतदार यादी मॅनेज आहे, प्रभाग रचना सरकार पुरस्कृत आहे, असा थेट आरोप त्यांनी केला आहे. त्यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही हा सूर लावलाय. शरद पवार हे नेहमी स्वतःचं वेगळे राजकीय स्थान राखतात, पण यावेळेस ते थेट राहुल गांधींच्या आरोपांशी एकरूप झालेले दिसले. राहुल गांधी गेल्या आठवड्यात vote chori विरोधात मोर्चा घेऊन निवडणूक आयोगाच्या दाराशी पोहोचले होते. त्यांच्यासोबत तब्बल 300 खासदार होते, पण विरोधकांचा आवाज ऐकण्याऐवजी पोलिसांनी त्यांनाच अटक केली. याबाबत पवारांनी टीका करताना म्हटलं, आम्ही सरकारचा विचार करत नाही, तर आम्ही निवडणूक आयोगाचा विचार करतोय. पण आयोग स्वतःच निष्पक्ष भूमिका घेत नाही. हा सूर महत्त्वाचा आहे, कारण विरोधक वेगवेगळ्या मुद्द्यांवर वेगळी भूमिका घेत असले तरी लोकशाहीच्या संरक्षणाच्या मुद्द्यावर सर्व पक्ष आता एकत्र येत आहेत. पवारांनी आपल्या भाषणात बिहारचा उल्लेखही केला. बिहार हे आर्थिकदृष्ट्या मागासलेलं राज्य आहे, पण राजकीयदृष्ट्या खूप जागृत आहे, असं ते म्हणाले.
बिहारमध्ये सध्या राहुल गांधींचा मोर्चा सुरू आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. म्हणजेच जनतेचा विश्वास अजूनही बदल घडवून आणणाऱ्या आंदोलनावर आहे. बिहारचा हा संदर्भ महाराष्ट्राच्या परिस्थितीसाठी महत्त्वाचा ठरतोय, कारण जर मतदार याद्यांमध्ये गडबड झाली तर लोकांचा निवडणुकीवरील विश्वास कोसळेल. याच बैठकीत पवारांनी आणखीन एक खुलासा केला, तो म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मला फोन केला. त्यांनी सांगितलं की उपराष्ट्रपती पदासाठी आमचे उमेदवार CP Radhakrishnan यांना तुम्ही मतदान करा, पण मी त्यांना स्पष्ट नकार दिला, कारण ते आमच्या विचाराचे नाहीत. आम्ही B Sudarshan Reddy यांना आमचा उमेदवार म्हणून उभा केला आहे, असं पवारांनी सांगितलं. या फोन कॉलनं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली, कारण फडणवीस थेट पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याला विनंती करतात, याचा अर्थ NDA आपला विजय निश्चित मानत नाही. पण पवारांचा नकार म्हणजे इंडिया आघाडीतल्या एकजुटीचा संदेश होता. पवारांनी झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेचा दाखला देत राधाकृष्णन यांच्यावर आरोप लावला. सोरेन यांनी विनंती केली होती की मला राजभवनात अटक करू नका म्हणून, तर दुसरीकडे त्यांना अटक करण्यात यावी अशी त्यांची मागणी होती. पण तरीही राज्यपाल राधाकृष्णन यांनी राजभवनात त्यांना अटक केली. हा सत्तेचा चुकीचा वापर होतो असं पवारांनी सांगितलं. हा मुद्दा फक्त उपराष्ट्रपती निवडणुकीपुरता मर्यादित नाही, तर सत्ताधाऱ्यांचा अहंकार आणि लोकशाही संस्थांचा गैरवापर हा व्यापक प्रश्न पवारांनी उपस्थित केला. आज मतदार यादीवर प्रश्नचिन्ह आहे. प्रभाग रचना सत्ताधाऱ्यांच्या मर्जीने होत आहे. निवडणूक आयोगावर दबाव टाकला जातोय असे आरोप होत आहेत. आणि दुसरीकडे सर्वोच्च पदासाठी उमेदवार ठरवताना सत्तेच्या गैरवापराची उदाहरणं समोर येत आहेत. या सर्व घटनांमुळं एक प्रश्न मोठ्या प्रमाणावर उभा राहतो, तो म्हणजे भारताची लोकशाही खरंच स्वतंत्र आहे का, की ती सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात गेलेली आहे? शरद पवार असतील, राहुल गांधी, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील हे नेते एकत्र येऊन हा प्रश्न विचारत आहेत, पण खरा निर्णय मतदारांच्या हाती आहे. लोकशाही म्हणजे फक्त मतपेटीत टाकलेला चिठ्ठीचा तुकडा नाही. लोकशाही म्हणजे त्या चिठ्ठीतला विश्वास आहे आणि तो विश्वास जर मतदार यादीतून गायब झाला तर ही संपूर्ण व्यवस्था ढासळून जाईल. आज शरद पवार म्हणतात मतदार याद्या मॅनेज आहेत, राहुल गांधी म्हणतात vote chori थांबवा आणि सामान्य मतदार मनात विचारतोय माझं नाव खरंच मतदार यादीत आहे का? उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी फडणवीसांचा फोन, पवारांचा नकार, झारखंडमधील सोरेन प्रकरण हे सगळं एका गोष्टीकडे बोट दाखवते, ते म्हणजे सत्तेचा गैरवापर. हा आज भारतीय लोकशाहीसमोरील सर्वात मोठा धोका आहे. प्रश्न फक्त पवार किंवा राहुल गांधींचा नाही, प्रश्न आहे तुमच्या आमच्या मताचा. कारण जर मताची किंमत कमी झाली तर लोकशाहीत प्रत्येक नागरिकाचं अस्तित्वच कमी होऊन जाईल. म्हणूनच आता जनता जागी राहणं गरजेचं आहे. निवडणुकीपूर्वी मतदार यादी तपासणं, चुकीवर आवाज उठवणं आणि लोकशाहीसाठी उभं राहणं हे प्रत्येक मतदाराचं कर्तव्य आहे. शेवटी सत्ताधाऱ्यांची ताकद कितीही मोठी असली तरी खरी ताकद फक्त मतदारांचीच असते. पण त्यासाठी अट एकच की मतदार हा जागा असायला हवा.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.